नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Kanoon Expressमध्ये हिंदू विवाह अधिनियमाच्या कलम पंधरा बाबत चर्चा करणार आहोत. आज कलम पंधरा हे आपल्याला काय दर्शवतं तर घटस्फोटानंतर पुनर्विवाह. या कलमानुसार एखाद्या व्यक्तीला घटस्फोटानंतर दुसरे लग्न करण्याचा अधिकार असतो, पण त्यासाठी काही अटींची पूर्तता करणे हे आवश्यक असते. जसे की जर एखाद्या व्यक्तीला न्यायालयाने घटस्फोट मंजूर केला असेल आणि त्या निर्णयाविरुद्ध कोणतीही अपील करण्यात आली असेल तर अशा वेळेस त्याला दुसरे लग्न करता येत नाही. तसेच अपील करून जर ती अपील कोर्टाने नाकारली असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीला दुसरे लग्न करण्याचा हक्क निर्माण होतो. ती अपील दाखल करण्याची जी कालमर्यादा असते तोपर्यंत घटस्फोट झालेल्या व्यक्तीला, ती पती असो अथवा पत्नी असो, लग्न करण्याची परवानगी नसते व जर तिने लग्न केले तर त्या लग्नाची वैधता ही वादग्रस्त ठरते. असेच अना-, अनेक प्रकारची माहिती प्राप्त करण्याकरता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.